आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सहा गोष्टींमुळे तुम्ही इतके बदलून जाल की कोणीही तुम्हाला थांबवू शकणार नाही. फक्त ही सहा कामे करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, सावधगिरी बाळगा, पण जेव्हा तुमच्या संयमाचा अंत होतो तेव्हा तुमची उत्कटता बाहेर काढा, तुमच्यातला जोश दाखवा. प्रत्येक गोष्टीत सावधानता बाळगा, संयमाने वागा, पण जिथे गरज असेल तेथे तुमच्यातला जोश आणि तुमच्यातली तत्परता बाहेर काढा. नको त्या ठिकाणीही तुम्ही संयम बाळगून बसलात तर गोष्टी अवघड होतात आणि तुमचं नुकसान होतं. लोक तुमच्या संयमाचा गैरफायदा घेतात. म्हणून पाहिजे त्या ठिकाणी संयम आणि जिथे संयम नको त्या ठिकाणी तुमचा जोश दाखवा. प्रत्येक ठिकाणी संयम ठेवला तर लोक त्यांच्या बोलण्याच्या मर्यादा विसरून जातात आणि प्रत्येक ठिकाणी तुमचा अपमान करण्यासाठी धजावतात. म्हणून प्रत्येक ठिकाणी संयम बाळगणे देखील चुकीचे ठरते. योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी तुमच्यातली आक्रमकता दिसायला हवी. नंबर दोन, स्वतःला खूप शांत आणि सतर्क ठेवा. कोणीही तुमचा विश्वासघात करण्यापूर्वी शंभर वेळा विचार केला पाहिजे. आजकालच्या जगात विश्वासघात करणे ही खूप सहज गोष्ट झाली आहे प्रत्येकासाठी. अवघड तर हे झालं आहे एखादा विश्वास ठेवण्यासारखा व्यक्ती, मित्र किंवा सहकारी मिळणं. त्यामुळे स्वतःला शांत आणि सतर्क ठेवा. आपल्या आजूबाजूला आपल्या जवळचा आहे की आपल्या जवळ राहून आपला विश्वासघात करण्यासाठी चांगलं असल्याचं नाटक करतो आहे, ढोंग करतो आहे, हे आपल्याला ओळखता यायला हवं. आपण माणसं ओळखण्यात चुकलो तर विश्वासघात हा आपल्यासाठी रोजचा असेल. त्यामुळे आपला विश्वासघात होऊ द्यायचा नसेल तर आपल्याला सतर्क राहायला हवं, सावध राहायला हवं. नंबर तीन, आदर करणाऱ्याच्या प्रती आदर ठेवा, पण लक्ष साध्य करण्यासाठी नेहमी तयार राहा. एखादा आपला आदर करत असेल तर त्या बदल्यात आपण त्याचाही आदर करायला हवा. त्याचा आदर करत असताना, त्याला मान देत असताना आपण आपल्या ध्येयाकडे दुर्लक्ष करता कामा नये. एखाद्याबद्दल खूप आदर आहे म्हणून आपण त्या व्यक्तीच्या सगळ्या गोष्टी ऐकतो. ती व्यक्ती म्हणेल ती आपल्यासाठी पूर्व दिशा असते आणि त्यामुळे आपलं स्वतःचं असं काहीही मत राहत नाही, किंमत राहत नाही आणि आपण आपल्या ध्येयाकडे दुर्लक्ष करतो. नंबर चार, गर्दीत इतकंही शांत बसू नका की कोणीही येईल आणि तुम्हाला घासून निघून जाईल. प्रत्येक ठिकाणी शांत राहून किंवा न बोलून चालत नाही. काही ठिकाणी व्यक्त होणं गरजेचं असतं आणि महत्त्वाचं म्हणजे गर्दीच्या ठिकाणी.
त्या ठिकाणी आपले स्वतःचे मत मांडणे हे गरजेचे असते. गर्दीच्या ठिकाणी आपण शांत राहिलो, गप्प बसलो तर लोक त्याचा गैरफायदा घेतील. ज्यांची कुवत नाही, ज्यांची ऐपत नाही, लायकी नाही असे लोक देखील आपला अपमान करून निघून जातात. म्हणून योग्य ठिकाणी व्यक्त होऊन आपणच आपला मान राखायला हवा. कोणीही येऊन आपल्याला काहीही बोलेल इतका शांत आणि संयमी आपण राहता कामा नये. ज्या ठिकाणी बोलणं गरजेचं आहे, जिथे आपला स्वाभिमान दुखावला जात असेल अशा ठिकाणी बोलणं गरजेचं ठरतं. नंबर पाच, जर या जगात कोणीही तुमच्याशी बोलत असेल की तुझ्याकडून ही गोष्ट होणार नाही, तर तुमच्या कामाचे असे परिणाम आणा की समोरच्याचे डोळे विस्फारले जातील. आपल्याला मागे खेचणारे, नकारात्मकता देणारे, तू हे काम करू नको असं म्हणणारे लोक खूप मिळतील. पण अशा वेळेस तुम्ही तुमच्या कामाने त्यांना हे दाखवून द्यायला हवं की तुमच्यासाठी कुठलीही गोष्ट अशक्य नाही. आणि ज्या वेळेस लोक तुम्हाला कुठलंही काम करण्यासाठी अडवतात किंवा नकारात्मक बोलतात, अशा वेळेस तुम्ही ते काम अधिक तीव्रतेने करायला हवं. तुमच्याबद्दल नकारात्मक बोलणारे लोक, तुम्हाला कमी समजणारे लोक किंवा तुमच्याकडून हे काम होणार नाही असं म्हणणारे लोक, त्यांच्यासाठी तुमचं काम हे चोख उत्तर असेल. आपल्याला कमी समजणाऱ्या आणि आपला अपमान करणाऱ्या लोकांना गोष्टी बोलून नाही तर करून दाखवायच्या असतात. तुमचं यश बघून अशा लोकांनी तोंडात बोटे घालायला हवी. नंबर सहा, नेहमी सरळ आणि स्पष्ट बोला. मूर्खपणाचे बोलू नका, फक्त उपयुक्त आणि कामाचे बोला. आपण बोलताना कायम स्पष्ट, मुद्देसूद आणि कामाचं बोलायला हवं. वायफळ बडबड करणाऱ्यांना लोक मूर्ख समजतात आणि मूर्ख लोकांचं बोललेलं कोणीही मनावर घेत नाही. लोकांमध्ये आपला मान सन्मान राखायचा असेल तर आपलं बोलणं हे कायम स्पष्ट, मुद्देसूद आणि सरळ असायला हवं. आपल्या बोलण्यात आत्मविश्वास असायला हवा. ज्या व्यक्तीला लोकांमध्ये, गर्दीमध्ये आत्मविश्वासाने बोलता येत नाही अशा व्यक्तीची लोक दडपशाही करतात, त्यांचा आत्मविश्वास अजून कमी करतात. जो स्पष्टपणे बोलू शकतो, ज्याला आपलं मत मांडता येतं, अशाच व्यक्ती आजच्या काळात टिकून राहू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.